नमस्कार, मी अर्जुन अक्षय अग्निहोत्री आज आपल्यासमोर रामरक्षेतले दोन श्लोक अर्थसहित सादर करणार आहे. जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहं, रामे चित्तले सदा भवतु मे, भो राम मामुद्धरम्. अर्थ, राजांमध्ये श्रेष्ठ श्रीराम यांचा नेहमी विजय होतो. मी लक्ष्मीपती रामाची पूजा करतो. मी रामचंद्र यांना नमन करतो, ज्यांनी संपूर्ण राक्षस सैन्याचा नाश केला. रामापेक्षा मोठा आश्चर्य नाही. मी त्या रामचंद्राचा दास आहे. माझे मन सदैव रामात तल्लीन राहो. हे राम, तू माझे रक्षण कर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. अर्थ, महादेव पार्वतीला म्हणतात, हे सुमुखी, राम नामे विष्णू सहस्त्रनामाशी समतुल्य आहे. अशा या राम नामात मी रमतो. जय श्रीराम आणि धन्यवाद.